न्यावं आणि त्याच्या फॅमिलीचं आणि स्वतःचंही नाव मोठं करावं, हीच त्याला विनंती करतो.
यस, मंगेश वैती आपल्याला मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जाईल. आदरणीय मारुती दादा चेंचे यांच्या शुभ हस्ते मात्र हा मॅन ऑफ the मॅचचा किताब प्रदान केला जाईल. परंतु नक्कीच तर मंगेश वैतीने फार चांगलं एक तर साहिलच्या बाबतीत वक्तव्य केलं, karjat च्या क्रिकेटबद्दल सांगितलं, परंतु एक जरूर सांगेल की अगदी I S P L विसरून चालणार नाही, परंतु कालची रजनी सुद्धा S B C C Umroli टीमची विसरून चालणार नाही, कारण हाच साहिल लोंगले आहे ज्याने शेवटच्या क्षणी दुसरा सामना आणि तिसरा सामना क्वालिफायची मॅच अगदी शेवटच्या क्षणी एका बॉलवरती षटकाराची गरज असताना S B C C Umroli टीमला विजयी पताका झलकावून दाखवलाय तो साहिल लोंगले जरूर या ठिकाणी सुपर सिक्सची मॅच खेळण्यासाठी आपल्या समोर जोडला जाईल. विनंती असेल मंगेश वैती आपण मंचावरती विराजमान व्हायचे. मान्यवरांना सुद्धा विनंती की आपण मंचावरती या. नरेंद्र दादा गोमार यांना विनंती करेल की आपण मंगेश वैती याला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. फार चांगला परफॉर्मन्स आपण पाहतोय. शुभेच्छा मंगेश वैती तुम्हाला पुढील सामन्यांसाठी.